भाजपला जे पाहिजे होतं भाजपने केलेलं आहे. अजितदादांचा वापर हा भाजपने केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर पवार साहेब असतील आणि पवार कुटुंबीय यांनीच पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये टिकावा यासाठी संघर्ष केला आणि त्याच्यामुळेच भाजपला अनेक वेळा अडचणीत यावं लागलं. आणि मग आता पवार विरुद्ध पवार केल्यामुळे भाजपला जास्त फायदा होतोय. त्यामुळे लोकसभा, बारामती लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तरी जो कुठला निकाल लागेल त्याच्यामध्ये भाजपला जे पाहिजे ते ऑलरेडी झालेलं आहे. पवार विरुद्ध पवार हे झालेलं आहे. पण शेवटी त्यांनी कितीही प्रयत्न चाणक्यशाहीचा केला तरी सामान्य लोक नक्कीच निकाल हा पुरोगामी विचाराच्या आणि आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने देतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
सुनेत्रा सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढावी की नाही, तुमचं काय मत आहे त्यांच्याबाबत?
याच्यावर मी काय बोलणार? दादा त्या बाबतीतला निर्णय घेतील. त्यांचा एक वेगळा पक्ष आहे, चोरलेला का असेना पण त्यांचा आता वेगळा पक्ष आहे. त्यामुळे ते तिथं जी भूमिका घेतील त्याच्यावरच त्यांचा पक्ष तिथं चालणार आहे. त्यामुळे बारामतीत उमेदवार ते देतील, तोच उमेदवार त्यांच्याकडनं फायनल असेल आणि मग आमच्याकडनं
तुमचं वैयक्तिक मत काय कुटुंबीय म्हणून की त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं की नाही?
नाही, कुटुंबीय म्हणून तुम्हाला आम्हाला विचारलं तर पवार विरुद्ध पवार हे होऊ नये. संयुक्त ताकद ही नेहमीच मोठी असते, पण भाजपला जे पाहिजे ते जर अजितदादा करत असतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे. जेव्हा उमेदवार त्यांच्याकडनं जो कुठला दिला जाईल, लढणं तर भागच आहे आणि आम्ही मनापासून लढणार.